विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त प्राध्यापक शामराव रघुनाथराव चव्हाण स्मृती वाचनालय, ॲडव्होकेट शीतल चव्हाण फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमाने 14/4/2023 सोमवार रोजी उमरगा शहरातून वाचन संस्कृती जागर रथयात्रा काढण्यात आली. रथयात्रेची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नगर परिषदेसमोरील पुतळ्यास सकाळी 7:30 वाजता अभिवादन करण्यात आले आहे. त्यानंतर रथयात्रेने दिवसभर शहरातील प्रत्येक रस्त्याने मार्गक्रमण करत समाजात वाचन संस्कृती रुजवण्यासाठी जागर केला. पत्रके आणि पुस्तिकांचे वाटप, महामानवांच्या विचारांच्या फलकांचे प्रदर्शन याद्वारे जनजागृती करून डॉक्टर बाबासाहेबांची जयंती साजरी करण्यात आली. रथयात्रेत शांताबाई चव्हाण, ॲडव्होकेट शीतल चव्हाण, प्राध्यापक राजू बटगिरे, राजू भालेराव, ॲडव्होकेट अर्चनाताई जाधव, सत्यनारायण जाधव, किशोर औरादे, करीम शेख, धानय्या स्वामी, प्रदीप चौधरी, प्रदीप मोरे, ज्योती माने, शबाना शेख, किशोर बसगुंडे, निर्मला देशमुख, विजय चिताली, नागेश चलकुरे, हणमंत पालमपल्ले, विजय जाधव, संजय सरपे, जाहेद मुल्ला, अशी पाटील, इरान्ना बसगुंडे यांनी सहभाग नोंदवला. या रथयात्रेला अनुराधा पाटील, विजय जाधव आणि वजीर शेख यांनी पुस्तके आणि वह्या भेट दिली. रथयात्रेच्या माध्यमातून वाचन संस्कृतीचा जागर करून डॉक्टर बाबासाहेबांना मानवंदना देण्याच्या अनोख्या संकल्पनेने शहरातून कौतुक केले जात आहे. Gtv Marathi प्रतिनिधी विशाल देशमुख, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव.